नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. तर बघा, इथे एक फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसचा हा जी आर आहे वित्त विभागाचा. तर या जी आरमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला एक एक दोन हजार सोळापासून कशा प्रकारे इथे DA लागलेला आहे, ज्याला आपण Dearness Allowance म्हणतो. एक सात दोन हजार सोळा, एक एक दोन हजार सतरा आणि एक सात दोन हजार सतरा, त्यानंतर एक एक दोन हजार अठरा आणि एक सात दोन हजार अठरा अशा प्रकारे आपल्याला जे DA लागलेले आहेत ते कोण्या प्रकारचे आहेत. तर बघा, इथे एक एक दोन हजार सोळाला कुठल्याच प्रकारचा DA इथे नव्हता. त्यानंतर एक सात दोन हजार सोळाला दोन टक्के DA आपल्याला मिळालेला आहे. एक एक दोन हजार सतराला चार टक्के म्हणजेच दोन टक्क्यांवरून चार टक्के DA झालेला आहे. एक सात दोन हजार सतराला हा पाच टक्के झालेला आपल्याला दिसतो. त्यानंतर एक एक दोन हजार अठराला सात टक्के DA इथे आपल्याला दिसतो. आणि आता जो चालू DA आपण म्हणू शकतो एक सात दोन हजार अठराचा, म्हणजे तेव्हापासून हा नऊ टक्के DA आहे. तर महाराष्ट्र नागरिक सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार सोळा अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित वेतन संरचना वेतन मॅट्रिक्स लागू करण्यात आले आहे. या सुधारित वेतन संरचनेच्या अनुषंगाने सुधारित दराने महागाई भत्ता मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. नंबर दोनचा मुद्दा दिसतो की शासन आता असे आदेश देत आहे की सुधारित वेतन संरचनेतील वेतनावर खाली नमूद केलेल्या दराने महागाई भत्ता मंजूर करण्यात यावा. तर आता सध्या एक सात दोन हजार अठरापासून नऊ टक्के DA आहे. तर वरील महागाई भत्ता सुधारित वेतन संरचनेतील अनुज्ञेय वेतन स्तरामधील मूळ वेतनावर परिगणित करण्यात यावा, म्हणजेच मूळ वेतनाला तो लावण्यात यावा. चौथा मुद्दा आहे की सदर आदेश सुधारित वेतन संरचनेमध्ये वेतन अनुज्ञेय असलेल्या संस्थांमधील कर्मचाऱ्यांना योग्य तो फरकासह लागू राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो, इथे आपल्याला नऊ टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. म्हणजे आपलं जे फेब्रुवारीचं बिल जाईल, पगार जाईल, त्यासोबत आपल्याला नऊ टक्के DA इथे मिळणार म्हणजे मिळणार. म्हणजे ही एक बाब जी आहे वेतन आयोगामधली, म्हणजे आपल्या पगाराची, ही आता स्पष्ट झालेली आहे की नऊ टक्के DA आपल्याला मिळणारच आहे. तर मित्रांनो, वेतन आयोगासंबंधी आपल्या कुठल्याही समस्या असल्या, प्रश्न असले तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा, मी त्याची उत्तरं देईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतो आहे त्याला एकदा प्रेस करा, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.